मीटिंग झाली आणि मीटिंग झाल्याच्या नंतर ठरला वालो काका आणि हम साथ में काम करेंगे <laughs> किसका भी बाजा बजायगे किसको भी जेल में डालेंगे कुछ भी करेंगे चौदा जून च्या पूर्वी अगोदर यांची ओळख झाली चौदा जून ला मी तारखा सांगतोय चौदा जून ला वाल्मिक नितीन बिक्कड अनंत काळकुटे अवादा कंपनीचे शुक्ला नावाचे अधिकारी यांची परळीला धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावर बैठक झाली राज्याचे मंत्री आहेत ते मी धनंजय मुंडे साहेब म्हणतो एक बैठक झाली आवादा कंपनीच्या संदर्भात परत नितीन बिक्कड राणार फक्राबाद तालुका वाशी जिल्हा धाराशिव याने अवधा कंपनीचे अधिकारी शुक्ला यांना घेऊन परळीला गेला वाल्मिकांनाकडे त्याच वेळेस हे शुक्ला जे हे ते इकडे पाहत होता कंपनीचे लोक जे मेन माणसाकडं भेटता येतं का म्हणून प्रयत्न करत होते जोशी म्हणून पिए धनंजय मुंडे साहेबांकडं जोशी नावाचा पिए त्याच्या मार्फत कंपनीचे वरिष्ठ डायरेक्ट धनंजय मुंडे यांची भेट घेण्याचा प्रयत्न करत होती ही बाब वाल्मिकला खटकली सटकली आता माझी सटकली तशी वाल्मिक अन्नाची सटकली वाल्मिक अन्नाने जोशीला बी काय म्हणायचे ते म्हणला बाकीच्यांना म्हणला मग नंतर असं ठरलं त्याच वेळेस अनंत काळकुटे यांचे सबस्टेशन ही दुसरी कंपनी आहे बरं का ह्या कंपनीचं नाव अनंत काळकुटेच्या खाली सांगतो मी खाली लिहिले त्यांचं एक सबस्टेशन म्हणजे एकशे बत्तीस केव्हेच सबसष्ट एकशे वीस तेहतीस हे जे सबस्टेशन चालू असतात त्या सबस्टेशनच का आय एनर्जी त्या कंपनीचं नाव आहे आय एनर्जी ते नाए। ते नाए। हे कुठे पुण्यातच राहतात कुठ तरी मला माहिती नाही पण अनंत कळकुटे हे त्यांचं नाव आहे मूळ आहे आय एनर्जी या कंपनीची मीटिंग डीएम म्हणजे आवादा जी मस्सा जोगला आहे संतोषच्या गावी अवादा कंपनी आली आणि हा आय एनर्जीवाला यांची मुंबईला धनंजय मुंडे यांच्या बरोबर बैठक ठरली दिनांक एकोणीस जून दोन हजार चार मी मीडियाला विनंती करतो हे तारखाबीर का लक्षात ठेवा कारण उद्या ह्याच्या चौकशीमध्ये यांचे मोबाईल तिथे आहेत यांचे लोकेशन तिथं दिसणार आहेत मी नाव सांगतो त्या अधिकाऱ्यांची कुणाकुणाची बैठक कुठे झाली धनंजय मुंडे यांच्या सरकारी बंगल्यावर त्याचं नाव आहे सात पुडा सात पुडा या बंगल्यावर आवाजा कंपनीचे अल्ताफ तांबोळी प्लस शुक्ला व इतर अधिकारी वाल्मिक आणि बिक्कड यांची बैठक झाली बैठकीमध्ये डील तीन कोटीला फायनल झाली कितीला आका क्या बोले तीन कोटी करोड लो क्या होना? तीन करोड होना असं हे म्हणले तर अल्ताफ तांबोळे आणि शुक्ला हे दोन लोक बाहेर पडले त्यांनी कंपनीच्या वरिष्ठाला फोन केला कंपनीचे वरिष्ठ म्हणले तीन करोड रुपये आपल्याला परवडत नाहीत दोन करोड मध्ये फायनल करा पुन्हा ते आत गेले म्हणले साहेब तिर्री नाही जमती तर्री असं हे म्हणाले आणि तिथून जाताना मग मन असं म्हणले की आताच नाही ठरवू पुढं ठरवू पण एक काम करा इलेक्शनच्या कालावधीत काहीतरी रक्कम पोहोच करा इलेक्शनच्या काळात यांनी पन्नास लाख रुपये ऑलरेडी आका आणि बडे आका यांना दिलेले आहे मग ते आकाच्या हातात घेतले का बडे आकानी घेतले मला माहिती नाही परंतु पन्नास लक्ष घेतले आणि जाता जाता कृष्णा कुटे नावाच्या पोराची ओम साई राम नावाची सिक्युरिटी एजन्सी हे मसा जोग जे काय संतोष जोग आहे जोग ची सिक्युरिटी एजन्सी कोणाला दिली कृष्णा कुठे ओम साई राम नावाच्या कंपनीला आणि ती चालवतो नितीन बिकड या वेळेस काळ कुठे मात्र बांगल्यावर आलेला नाही हे पण तिथं सिद्ध झालेलं आहे मग आता आणखी काय पुरावे द्यायचे सांग मी एस पीला एक विनंती करतो की नितीन कुलकर्णी मला एक सांगा एक फोन वापरतात ते किती लोक तिथं वर हात करा एक फोन फक्त बहुतांशी है, खाली हातकार तू जैसा दिखता है दोन मोबाईल वापरतात असे किती लोक दोन मोबाईल ज्यांच्याकडे दोन असतात एकावर एक नाही काही जण आई साहेब दोन मोबाईल वाले सुद्धा आमचे वाल्मिकांना उर्फा आका किती मोबाईल वापरतात सतरा मोबाईल नंबर वापरतात सतरा सतरा मोबाईल नंबर बीडच्या एस पी ला जे हे आहेत मला बघून नाव त्याच नितीन बर का चे जे आय जी आहेत आय जी साहेबांना माझी विनंती आहे कि नितीन कुलकर्णी हा आणि वाल्मिक आका हे दोघे जण मिळून सतरा मोबाईल वापरतात हा नितीन कुलकर्णी आका आत गेल्यापासून गायब झालेला आहे माझी विनंती आहे हा नितीन कुलकर्णी कडून किती किती माल घेतलेला आहे याचे सगळे पुरावे या सतरा मोबाईल मध्ये सापडतील आणि हे आत्ताच्या आता, आता माझी विनंती आहे पुणे जिथं काहीच नाही उणे अशा ऐतिहासिक शहरामधून ही मागणी करतोय की मायबाप सरकारने आणि माझा मी फक्त देवेंद्रजींना विनंती करतो दादांनाही विनंती करतो आता मी आणि भारत दादा आपण एकत्र काम केलेले बजरंग बाप्पा तुम्ही बी दादा बरोबर काम केलेले दादा फार प्रांजळ माताचा माणूस हो पाच वर्ष तुम्ही हसू नका पाच वर्षाच्या लेकरासारखं त्याचं हृदय आहे आणि तो कधी चुकीच्या लोकांना मला माहिती मी जो ज्या वेळेस त्यांच्या बरोबर होतो काही लोकांना मी घेऊन गेलतो काही लोकांना मी घेऊन गेलतो एक दोन लोकांना घेऊन गेलतो म्हणले यांच्या बाबतीत फोन करा अजित दादा म्हणले हे चुकीचे वागणारे लोक आहेत मी यांच्या बाबतीत फोन करणार नाही